आज आपण फेब्रुवारी 2025 साठी Dhanu राशीची मासिक Rashi bhavishya जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनात उत्सुकता आहे की येणारा महिना आपल्यासाठी कसा असेल किंवा फेब्रुवारी 2025चा महिना कसा असेल. अनेक प्रकारचे प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात, जसे Dhanu राशीसाठी फेब्रुवारी महिना कसा जाईल, व्यवसायात किंवा नोकरीत प्रगती होईल की नाही, किंवा कोणत्या नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागेल इत्यादी. राशीचक्रातील नववी राशी आहे Dhanu. Dhanu राशीचे लोक खूप आनंदी जीवन जगतात. हे लोक त्यांच्या प्रभावी, असाधारण आणि आध्यात्मिक स्वभावाने कोणालाही त्यांच्याकडे आकर्षित करतात. या राशीत जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी आणि इतरांसाठी प्रेरणादायी असतात. ते आपले काम पूर्ण उत्साहाने आणि धैर्याने करतात. या राशीचे लोक बोलण्यापेक्षा दाखवण्यावर विश्वास ठेवतात. या लोकांना प्रामाणिकपणा आणि निष्ठेबद्दल खूप आदर असतो. तर अशा या Dhanu राशीचे फेब्रुवारी 2025चे मासिक Rashifal कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. Dhanu rashi फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात घरामध्ये अचानक आर्थिक लाभ होईल आणि प्रत्येकजण त्याबद्दल उत्साही दिसतील. जुन्या गोष्टींबद्दल आनंद होईल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत धार्मिक सहलीला जाण्याचे ठरवू शकता आणि त्यासाठी योजना आखू शकता. कुटुंबातील सर्व सदस्य तुमच्यावर आनंदी असतील. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खुश असेल, पण तुमची नजर नवीन नोकरी मिळवण्याकडे असेल. या महिन्यात तुम्ही स्वतःला सुधारण्याचाही विचार कराल आणि काहीतरी नवीन शिकण्याचा किंवा करण्याचा विचार तुमच्या मनात येईल. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि नातेवाईकांसोबत तुमचे परस्पर प्रेम आणखी वाढेल. तुम्ही अजूनही शाळेत असाल तर तुमच्या करिअरबाबत ठोस निर्णय घ्याल आणि कोणत्या क्षेत्राचा पाठपुरावा करायचा याबद्दल चर्चा कराल. भविष्यासाठी रणनीती बनवण्याचे कामही या महिन्यात होऊ शकते. यामध्ये तुम्हाला तुमच्या शिक्षक आणि मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि तुमच्या जवळची व्यक्ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल. जर तुम्ही सरकारी परीक्षांची तयारी करत असाल तर हा महिना तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. तुम्हाला काही क्षेत्रांमध्ये काम करण्याची संधी मिळेल, जी काही काळासाठीच असेल. तथापि आपण यामध्ये प्रगती कराल आणि आपल्याला काहीतरी नवीन अनुभवायला मिळेल. या महिन्यात तुम्हाला कुठेतरी बाहेर जावे लागेल आणि तिथल्या एखाद्या व्यक्तीशी संभाषण सुरू करावे लागेल, जे हळूहळू प्रेमसंबंधात बदलू शकते. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्हाला या महिन्यात एक जीवनसाथी मिळेल आणि तो तिला शोधण्यात तुम्हाला भाग्यवान वाटेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत मिळून तुमच्या भविष्याची योजना कराल आणि मूल होण्याच्या विषयावरही चर्चा होऊ शकते. घरातील सर्वजण तुमच्याबद्दल उत्सुक असतील. जर तुम्हाला काही दिवसांपासून एखाद्या गोष्टीबद्दल भीती वाटत असेल आणि ती होईल की नाही याबद्दल शंका असेल तर या महिन्यात तुम्हाला त्यातून आराम मिळेल. मन शांत राहील आणि तुम्हाला पूर्वीपेक्षा अधिक ताजेतवाने वाटेल. तुम्हाला एखाद्या गोष्टीची काळजी वाटत असली तरी तुम्ही त्याकडे जास्त लक्ष देणार नाही. Dhanu राशीच्या लोकांसाठी हा महिना प्रगतीचा असेल. महिन्याची सुरुवात चांगल्या आर्थिक लाभाने होईल.
या महिन्यात तुम्हाला तुमच्या कामात अडथळ्यांना सामोरे जावे लागेल, पण तुमच्या मेहनतीने तुम्ही परिस्थितीला अनुकूल बनवू शकता. कुटुंबातील सदस्यांशी संबंध चांगले राहतील. जास्त वाद आणि खर्चाचे प्रसंग टाळावेत. आत्मविश्वास राखा. छोट्या प्रवासाचे योग येतील. भावंडांशी चांगला समन्वय राहील. मालमत्ता खरेदीसाठी या महिन्यात ग्रहांचे संक्रमण अनुकूल नाही. पालकांशी वैचारिक मतभेद होऊ शकतात. समाजात प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या हृदयात परोपकाराची भावना जागृत होईल. पती पत्नीमध्ये समन्वय राहील. धार्मिक कार्यात रुची राहील. नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती होऊ शकते. Dhanu rashi February 2025 राशीनुसार या महिन्यात तुम्ही वाहन खरेदी करण्याचा निर्णय घ्याल. कल्पना यशस्वी होईल आणि चांगली बातमी मिळेल. मुलांकडून आनंद मिळेल. उत्पन्न चांगले राहील. कुटुंबासाठी वेळ चांगला जाईल. काही नवीन उपक्रमांमुळे नात्यात गोडवा येईल. तुम्हाला घरातील सदस्यांचा पाठिंबा आणि विश्वास मिळेल. पगार चांगला राहील आणि कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. मुले अनुकूल राहतील. नवीन काम मिळेल. वकील, पत्रकार, शिक्षक, लेखक यांना विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. कल्पना यशस्वी होतील. प्रेमसंबंधांच्या दृष्टिकोनातून पाहिले तर या महिन्याची सुरुवात खूप चांगली होईल. सातव्या भावात उच्च स्थानी राहून मंगळ, जो तुमच्या पाचव्या घराचे स्वामी आहे, तुमच्या प्रेमसंबंधांना नवीन ऊर्जा देईल. तुम्ही तुमचे प्रेमसंबंध पुढच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न कराल आणि तुम्हाला ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्याशी लग्न करायचे आहे आणि त्याच्यासाठी खूप प्रयत्नही कराल. तुमच्यापैकी काहींचे प्रेमविवाहही होऊ शकतात. आधीच विवाहित लोकांसाठी हा महिना खूप सुंदर असेल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही आणि तुमचा जोडीदार यांच्यामध्ये प्रणय, प्रेम आणि एकत्र प्रवासाने परिपूर्ण परिस्थिती असेल. या महिन्यात अनुकूल परिस्थितीमुळे तुमच्या आरोग्यासाठी उत्साहवर्धक शक्यता निर्माण होईल. सांधेदुखीसारख्या जुनाट आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांना आणि पाचन तंत्रात फुशारकी आणि अतिरिक्त हवा यासारख्या अनियमिततेमुळे लक्षणीय आराम मिळेल. याचा अर्थ असा आहे की केवळ सामान्य सावधगिरीमुळे असे त्रास होणार नाहीत याची खात्री होईल. तथापि कोणत्याही सतत घशातील अस्वस्थतेबद्दल सावध राहण्याची कारणे आहेत. त्याची गुंतागुंत गांभीर्याने तपासली पाहिजे आणि अशा प्रकारे कोणत्याही निष्काळजीपणाशिवाय उपचार केले पाहिजेत. Dhanu राशीच्या जीवनात या महिन्यात काही सकारात्मक बदल घडून येतील. हा महिना खूपच महत्त्वपूर्ण असेल, पण त्याबरोबर काही आव्हानांचाही सामना करावा लागेल. तुम्ही आपले धैर्य व समजूतदारपणे सर्व गोष्टी हाताळाल. तुम्हाला त्यासाठी योग्य तयारी व प्रयत्नांची आवश्यकता तयारी ठेवावी लागेल. तुम्हाला करिअरमध्ये खूप प्रगतीच्या संधी चालून येतील. काही वेळेस अनपेक्षित बदल होतील, पण ते तुमच्या फायद्याचेच ठरतील. नवीन प्रोजेक्ट किंवा कामात सुधारणा होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. वरिष्ठांसोबत तुमचे संबंध चांगले ठेवा. मतभेद घालू नका. तुम्हाला शांत राहून विचारपूर्वक पावले टाकावी लागतील.
Dhanu राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना अनुकूल परिणाम देईल. तुमच्या अभ्यासात सकारात्मक फळ मिळेल. तुमच्या ज्ञानात भर पडेल. तुम्ही पूर्ण एकाग्र होऊन आपले ध्येय गाठण्याचा प्रयत्न करा. तुमचे कठोर परिश्रम आणि अभ्यासातील सातत्यामुळे तुम्ही इच्छित यश मिळवाल. स्पर्धा परीक्षा यशस्वी ठरतील. Dhanu राशीच्या व्यक्तींना या महिन्यात चांगला आर्थिक लाभ मिळेल. तुमच्या धनात वाढ होईल. तुमचे मिळकतीचे स्रोत वाढू शकतात. तुम्हाला विविध क्षेत्रातून चांगले धन कमवता येईल. त्यामुळे तुमची आर्थिक बाजू मजबूत असेल. पण तुम्ही अनावश्यक खर्चांवर ताबा ठेवा आणि भविष्यातील गरजा लक्षात घेऊन योग्य बचत करावी. Dhanu राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला कोणताही गंभीर त्रास जाणवणार नाही. पण तरीही तुम्ही आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. आपली दिनचर्या नीट पाळावी. तसेच संतुलित आहार व व्यायाम चालू ठेवा. आनंदी वातावरण असेल. तुम्ही सर्वांचे मत जाणून घ्याल. सोबत एकत्र वेळ घालवू शकाल. Dhanu राशीच्या प्रेमी जोडप्यांना एकमेकांना समजून घेण्यास वेळ मिळेल. तुमच्या नात्यात एक नवे वळण येईल. Dhanu राशीच्या वैवाहिक जीवनात तुम्ही जोडीदाराच्या स्वभावाचे कौतुक कराल. तुमच्या नात्यात रोमांचक बदल होईल. तुमचे नाते दृढ होईल. एकूण Dhanu राशीसाठी हा महिना शुभदायी राहील.